AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबईतील घनसोली परिसरातील जय गजानन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीवर सिडको प्रशासनाने अचानकपणे धडक कारवाई करत थेट हातोडा चालवल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या कारवाई दरम्यान इमारतीतील पाण्याच्या पाईपलाईन, लाईट मीटर तसेच पाण्याची टाकी पूर्णपणे तोडून उद्ध्वस्त करण्यात आली. या अमानुष कारवाईमुळे सोसायटीतील शेकडो रहिवाशांचे दैनंदिन जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. पाणी आणि वीज पुरवठा खंडित झाल्याने लहान मुले, वृद्ध नागरिक आणि महिलांचे प्रचंड हाल होत असून नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. प्रशासनाच्या या कृतीविरोधात संतप्त नागरिक रस्त्यावर उतरून जोरदार निषेध व्यक्त करत आहेत. नागरिकांच्या मूलभूत गरजांवर घाला घालण्याचा अधिकार सिडकोला कोणी दिला, असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. विकासाच्या नावाखाली सामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचा हा प्रकार असून प्रशासनाच्या संवेदनशून्य कारभाराचा हा जिवंत पुरावा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेतील परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून तात्काळ पाणी व वीज पुरवठा पूर्ववत करावा तसेच बाधित नागरिकांना न्याय द्यावा, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी विष्णू बुरे, नवी मुंबई.
माझं नाव रघुनंदन चौधरी. मी इथे 2008 पासून राहतोय. मी मुंबईमध्ये जन्मलेला आहे. माझं शिक्षण इथलं आहे, माझा पासपोर्ट इथला आहे, माझा रेशन कार्ड इथलं आहे आणि मी इथचा जनता नागरिक आहे. सिडकोचा मी सन्मान करतोय आणि CMच्या सगळ्याचा जेवढं आहे प्रतिनिधी त्यांचा सन्मान करतोय आम्ही. आमचं म्हणणं एवढं आहे की तुम्ही आमच्याकडून कागदपत्र घेऊन आमच्याकडून ते घेतात, सर्वे काढतात आणि आम्हाला नोटीसे पाठवतात, मान्य केले. पण जेव्हा मी 2008 पासून होतो तेव्हा तुम्ही का सर्वे केलं नाही? आणि जेव्हा बिल्डर येऊन काम करतो तेव्हा सर्वे नंबर टाकताय आणि नोटीसमध्ये क्लिअर कट कुठे बी लिहिलेलं नाही प्लॉट नंबर किंवा सिडको. आणि हे जर आम्हाला बोलतात की सातबारा दाखवा, मग सिडकोची पण सातबारा आम्हाला दाखवायला पाहिजे. सिडकोची सातबारा दाखवा आम्हाला. ही जागा एन्क्रोचमेंट एरिया आहे. आम्ही प्लॅनमध्ये बघितलं, ही जागा एन्क्रोचमेंट एरिया आहे. एन्क्रोचमेंट एरिया मीन्स कुठेतरी सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमीनचा वापर पब्लिकसाठी होतोय. इथे कोण आहे? पब्लिक आहे. मी एवढं रिक्वेस्ट करेल, आम्हाला प्रोटेक्ट करा आणि सिडकोवाले आम्हाला सहकार्य करा. तुम्ही पेपरप्रमाणे या, आम्ही तुम्ही नियमाचं उल्लंघन करत नाही. आम्हाला वेळ द्या, आम्ही स्वतःहून सामान काढतो ना. पण सरकारने अजून एक नियम काढला आहे, 2015पर्यंत जेवढे पण घरं आहे ते रेग्युलराईज झाली आहे. GR काढला आहे सरकारने, 2015पर्यंतची घरं रेग्युलराईज झाली आहे. ते पण त्या हिशोबाने पण आम्ही इथे उभं आहे. आम्ही गाडीला पुढे देत नाही असं नाही. तुमची
10वीची परीक्षा सुरू आहे, मुलांवरती हे
हा,
आमच्या खोल्या खाली करायच्या नाही आणि आम्ही जर आमच्या खोल्या खाली गेलो तर आम्ही ह्याच्या खाली झोपल्याशिवाय राहणार नाही.
परिणाम होतो की नाही?
काय का असं ना, सगळं आम्हाला हे पाहिजे. 3 दिवस झाला आम्हाला त्रास देते तिथं, सगळं प्रूफ असताना सुद्धा बिल्डिंग तोडायचं म्हणलं ना, काय त्याचा अर्थ आहे तुमचा?
सगळे प्रूफ असताना पण तुम्ही बिल्डिंग तोडता.
हा, आणि प्रत्येक वेळेस बायकांना, लेडीज महिला घरी सगळ्या ह्याच्या त्यांना सगळ्यांना त्रास देते ती येऊन. 3 दिवस झाला अशी पाणी प्यायला नाही, लाईट नाही घरात.
नळ कटिंग केली, लाईट कटिंग केली, काय करायचं आम्ही?
हा, मग पाणी एवढा तरी विचार नाही तुम्हाला, तुमच्या पण कोणतरी घरी असेलच ना.
अरे माणूस की आहे का नाही काही?
तुम्ही आया बहिणीसाठी तरी आमचा विचार करा ना.
20-20 वर्षांना राहतात, 5 दिवसात
तुमच्या आयांप्रमाणेच आम्ही आहे ना, मग त्यांचा तरी विचार करा ना. त्यांना पण तुम्ही असं त्रास जर दिला तर काय कराल तुम्ही?
लाईट पावती बिल सगळं आहे, सगळं आहे.
उलटा करता.
त्या दिवशी आम्हाला असंच केलं, पेपर दावायला पाठवला. जाऊ देऊ नका, पेपर दाखवायला दाखवलं पुढे होतात.
नवी मुंबई, हा,
अजिबात हलू द्यायचं नाही.
मध्ये मध्ये कोण बोलू नका, एकालाच बोलू द्या.
नवी मुंबई कॉर्पोरेशनने 3-3 लाख रुपये घेऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आमच्याकडे सगळे पावती आहे, सगळे पेपर आहे आणि नंबर पण आहे.
त्या टायमाला नाही सांगता तुम्हाला रजिस्ट्रेशन करू नका. अनलिगल आहे. वोटिंग कार्ड कुठलं आहे तुमचं?
बिल्डिंग झाली, इतक्या दिवस काय केलं यांनी?
या विचारते का मला पहिलं.
लाईट बिल कशाला देता?
वोटिंग कार्ड इथलं असतं तर तुम्ही आमच्या खोल्या वाचवणार आहे का?
टॅक्स पावती वगैरे.
वोटिंग कार्ड इथलं असतं तर हा नियम आहे का वोटिंग
मग आम्ही एवढा टॅक्स भरतो, एवढा हजार हजार रुपये 6
3 वर्ष झालं
कार्डाचा इथला?
महिन्याचा, तो जातो कोणाला मग?
बांधकाम चालू आहे आमच्या बिल्डिंगचं. 3 वर्षानं काय केलं यांनी?
तुम्ही जर बोलता ना, तुम्ही आम्हाला टॅक्स भरत नाही, मग तो जातो कोणाला?
बिल्डिंग चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे आमच्या बिल्डिंगला चालू आहे, चौथं वर्ष आहे बिल्डिंग चालू आहे.
3 वर्षापासून बांधकाम चालू आहे.
मग तेव्हा परत अजून झोपली होती का ती?
हा, मग इतके दिवस काय झोपले होते हे साहेब?
त्या टायमाला नाही का त्यांनी पाया खाली तवाच करायचं होतं ना, पण चाळ सोडून द्यायला नव्हती पाहिजे होती यांनी.
आणि आजूबाजूचे जी बिल्डिंग आहे ते सगळे लिगल आहेत का?
लिगलच आणि लिगल कोणचीच नाही इथं, सगळे लिगल अनलिगलच
हे गेलेच आहे त्या.
मग ह्या दोन्ही बिल्डिंगवर
आहेत, सगळे गावठाणचे आहेत इथं.
घनसोली गावामध्ये कोणाची बिल्डिंग लिगल नाही, सगळे अनलिगल आहे.
मग आमच्या लिगल नाहीये.
तुम्हाला कारवाई करायची असेल, जी पहिल्या बिल्डिंग झाली तिथून तुम्ही स्टार्ट करा.
आमच्या दोन का आमच्या दोन बिल्डिंगवर कारवाई करायची असली तुम्हाला तर आमच्यावर पण कारवाई करा, मग दोन्ही बिल्डिंगला कारवाई करा.
तुम्हाला कारवाई करायची आहे ना, जी पहिली स्टार्टिंगला बिल्डिंग रेडी झाली तिथून तुम्ही कारवाई करत या, मग आम्ही स्वतःहून आम्ही बिल्डिंग तोडू.
तेव्हा तर कारवाई नाही पहिले आमच्यावर कारवाई करायची, मग तुम्ही कारवाई करा.
तुम्ही डायरेक्ट इथे येता कारवाई करायला.
माझं एक रिक्वेस्ट आहे, आता आमचं सहकार्य कोण करणार एवढं सांगा मला. आमची जिम्मेदारी कोण घेणार? तर हे बुलडोजर पुढे चालवायचं नाही तर आम्ही डायरेक्ट इथं झोपणार. पोलीस काय करतायत इथं?
पोलीस लोक ऑफिसाचं संरक्षण करतात, गोरगरिबाचं का संरक्षण कोण करत नाही?
कोणाचं संरक्षण करतायत पोलीस लोक? नाही मग तेच ना, मग झोपूया ना इथं, मारून टाका आम्हाला सगळ्यांना, काय गरज नाही राहायची आम्हाला.
गरज आहे नाही, आमची गरज तोडायची नाही, पहिला आमच्यावर बुलडोजर कारवाई करा, मगच आमची गरज तोडायची.
मी सुरेखा नागप. आज आमच्या जगन्नाथ सोसायटीचे कारवाईसाठी येणार होते, तर त्यासाठी मी पण या बरेच लोक आले होते, म्हणजे 2,500-3 हजारच्या पुढे लोक असतील, त्या जमावामध्ये मी पण होती. तर आम्ही हे फक्त कारवाई रोखण्यासाठी आलो होतो, कारण आम्ही एवढ्या कष्टाने घर घेतलं होतं, तर ते घर तोडायला अचानक आले. आमच्या घरी दुसरं कोणी कमावणारं नाही आणि अशा वेळेला हे लोक पैसे वगैरे मागून प्रत्येक वेळेला आम्हाला धाक दाखवतात, बिल्डिंग तोडणार, इनलिगल आहे वगैरे बोलतात. आणि त्या याच्यासाठी मी आले असताना माझ्या गळ्यातील चैन आणि मंगळसूत्र खेचलं गेलं. मलाच कळालं नाही त्या गर्दीमध्ये काय झालं ते. अंदाजे तरी पण दोन्ही वस्तू 2.5 तोळ्याच्या होत्या, त्या हिशोबाने अंदाजे जे काय असेल आजचा सोन्याचा भाव आहे त्या हिशोबाने. आणि दोन्ही वस्तू पोलीस स्टेशनला मी तक्रार द्यायला जाणार होती, पण इथे हे चालू आहे, त्याच्यामुळे मी अजून इथेच थांबले.
मग ते आज घरात माणसं आहेत, ते घर वाचवणार की आम्ही दागिने बघणार? हे 2.5-2 लाखाची वस्तू आहे, पण हे आमच्या आयुष्यभराची कमाई आम्ही इथे घालून बसलोय ना, मग त्यासाठी मी अजून इथेच थांबले.
कधीपासून राहता इथे तुम्ही?
आम्ही 18 वर्षापासून इथं राहतो. आमचं चाळीत घर होतं तेव्हापासून आम्ही इथं राहतो आणि आता बिल्डिंगला आम्ही 3 वर्ष झालं दिलंय बांधायला. आता एवढी बिल्डिंग रेडी झाली तेव्हा आता हे लोक जागे झाले. कोण कुठल्या बेसवर आम्ही कुठं जायचं? अचानक 1 तारखेला आम्हाला वॉर्निंग दिली की तुम्ही खाली करा आणि आता डायरेक्ट तोडायला येतात. आमचं सपोर्टर कोण आहे? शासन काय करणार आहे आमच्यासाठी? तोडूच देणार नाही. तोडायचं असेल ना डायरेक्ट डोजर आमच्या ऊन न्यायचं तर तोडायचं, तर पुढे यायचं, नाहीतर पुढे यायचं नाही. आमच्या बिल्डिंगीपर्यंत आम्ही कोणाला जाऊ देणार नाही. आणि आमचं कोण मदत करते त्याने इथं उभं राहायचं येऊन. जेव्हा मतदान घ्यायला येतात ना मागायला, तर आता इथं उभा राहा, आमची मदत करा, आम्हाला गरज आहे आज तुमची.
आता ज्याला तुम्ही वोटिंग केलं त्यांच्याकडे दाद मागितले का तुम्ही, मदत मागितली का?
मागितली, गेलो होतो आम्ही काल.
तर काय प्रतिक्रिया आली त्यांची?
आता ते बोलतायत की आमची शपथ काय विधी चालली आहे त्यांची, ते तिकडे गेले सगळे.
म्हणजे एकंदरीत उडाउडीचे उत्तर, तुम्हाला सपोर्ट करायचं नाही असं त्यांचं.
आतापर्यंत आम्हाला कोणीच सपोर्ट केला नाही.
तर काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला टॉर्चर केलं जातं आणि काय परिस्थिती?
मी एक
लेकर के ये सब मॉर्गेज हुआ है। मेरा खुद का पासपोर्ट भी यहाँ पे बना है, इसी एड्रेस पे बना है। आप लोगों को चाहें तो मैं प्रेस को ये कॉपी मैं आप लोगों के इन्फॉर्मेशन के लिए मैं आपको दे सकता हूँ। आप इसमें चेक कर सकते हैं, सारे इसमें स्टैंप वगैरह है। अब हमारे जैसे जो बाहर के लोग आए हुए हैं वो कैसे लेंगे?
नीचे पकड़िए उसको, नीचे पकड़िए उसको.
आप देख सकते हैं। तो ये स्टैम्प के साथ जो है हम लोगों ने किया है, उन्होंने पैसा दिया है। हम लोगों के साथ तो जो दोहरा धोखा हो गया ना। कहाँ रहते हैं म्यूनसिपालिटी वाले, सिडको वाले, जब ये बिल्डिंग बनती है?
बनती है.
बिल्डिंग बन जाने के बाद इनको दिखता है रात में एक ही रात में बिल्डिंग बन गई क्या 4 माले की? ये 2 साल से अगर काम चल रहा है तो इन्होंने क्यों नहीं रुकवाया आकर के? इनकी ड्यूटी नहीं थी हमें आकर के मना करने को? मेरे नाम पे लाइट बिल क्यों दे दिया? गवर्नमेंट का काम है सिर्फ लाइट बिल लेना, कैसे देते हैं? टैक्स पावती
टॅक्स पावती पण आहे आपल्याकडे, टॅक्स पावती पण
सब है, टैक्स पावती है, लाइट बिल है हमारे नाम पे।
थोड़ा नीचे पकड़िए सर उसको, आपका आवाज नहीं आ रहा है. पकड़ो, नीचे पकड़ो उसको, आपको जरूरत नहीं है.
2008 पासून. हाँ,
मेरा नाम रितेश सिंह हुआ और मैं यहाँ इस बिल्डिंग में पहले माले पे मैं रहता हूँ। मैंने घर लिया हुआ है, मेरा 2 साल हुआ है, मैंने बिल्डर से खरीदा है ये घर। नहीं, कोई तकलीफ नहीं हुई मुझे, कुछ नहीं, कभी नहीं, मेरे पास कभी कोई नहीं आया है।
कोई नहीं, क्योंकि हम टाइम टू टाइम अपना बिल पेमेंट करते हैं, अपना टाइम टू टाइम हर एक चीज जाता है, इसकी वजह से कोई हुआ नहीं है.
हमारे नाम पर लाइट बिल है। अब ये अब सिडको जाने और वो हमें उससे मतलब नहीं है। हम गवर्नमेंट को जानते हैं। बिल्डर हमारा नीलेश साहू है, जो उसने इधर ही है, इसी भीड़ में है वो भी।
कहीं ना कहीं पे आपको बिल्डर ने भी फंसाया, ऐसा नहीं लगता है आपको?
हाँ, ऐसा मुझे पूरा यकीन है कि मुझे बिल्डर ने फंसाया है। तो मैं अभी अपने घर को लेकर के ऐसे जो है ना, मैं मेरी वाइफ को हाई डायबिटीज़ है, आप चाहें तो मैं उसका प्रिस्क्रिप्शन दिखा सकता हूँ।
सभी बिल्डिंग इलीगल है
सभी तोड़ना चाहिए.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.